हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण वजन वजन वाढलेलं वजन या विषयावर बोलणार आहोत. आता वजन वाढणं ही प्रत्येकाची आता एक समस्या होऊन गेली आहे. आता चार माणसांमध्ये त्यातल्या तीन माणसांचं वजन वाढलेलंच असतं, एकच माणूस बारीक असतो. तर आता हे वजन वाढण्याचं कारण काय? याच्या आधी वजन का वाढत नव्हतं आणि आत्ता इतकं झपाट्याने वजन वाढतं, लहान मुलांचंसुद्धा वाढतं, युवा मुलांचंसुद्धा वाढतं, मुलींचंसुद्धा वाढतं आणि वयस्कर तर लोकांचं वाढतं. म्हणजे असं कुणाचंच नाही का वय वजन वाढत नाही, तर सर्वांचंच वजन आजकाल वाढतं आहे. तर आता हे वजन वाढण्यामागचं कारण म्हणजे आपली सुखसोयी आणि आपलं बैठं काम, याच्यामुळं आपलं वजन वाढतं. आणि खाण्यामध्ये पण आपण कसं हेवी घेतो, मग त्याच्यामुळे ते वजन वाढतं आपलं. तर आता हे वजन कमी करायचं तर कसं करायचं? तर हे वजन कमी करताना ना आपण कसं करतो ना, आपण नेहमी सुकी भाजी, सुक्या सुक्कं सुक्कं खातो. तर याच्यासाठी आहे ना तुम्ही पातळ भाजी खा, कुठली पण पातळ भाजी खा, चपाती खा, भाकरी खा, भात खा, काही खा, पण लिमिटमध्ये खा. सकाळचा नाश्ता करा, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं, असं तीन याच्यामध्ये विभागून घ्या. आणि जसं आता तुमचं काम असेल त्याप्रमाणे तुम्ही जेवण करा. आता वजन वाढलं तर वजन कमी करण्याचं, ते वजन वाढलं वजन वाढलं त्या टेन्शननेच अजून जास्त वजन वाढतं. त्याच्यामुळे जे वजन वाढलं आहे ना त्याच्याकडं थोडंसं चांगल्या नजरेने बघा. आणि तुम्हाला जसं बारीक पाहिजे, जसं तुम्हाला तुमची शरीरयष्टी पाहिजे तशी तुम्ही तुमच्या नजरे डोळेसमोर आणा आणि रोज तशी डोळ्यासमोर आणा आणि मी अशी बारीक झाले. आणि थोडंसं खाण्यावर नियंत्रण ठेवा, चालण्याचा व्यायाम करा, चालण्याचा व्यायाम करा, जिम लावा. जिमनी पण थोडंसं वजन, आणि वजन फास्ट वजन कमी करू नका. आता वजन वाढायला तुम्हाला एक दहा वर्ष तरी लागले असेल तर ते वजन काय तुमचं एक किंवा दोन तीन महिन्यात कमी होणार नाही. त्याला तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, तुम्हाला चालावं लागेल, तुम्हाला सकाळी उठून व्यायाम करावा लागेल, हलका व्यायाम करायचा, त्यांनी पण वजन कमी होतं. गरम पाणी प्या, गरम पाण्याने पण वजन कमी होतं, त्यात लिंबू टाकून. तुम्ही सकाळी ज्यूस घ्या, ज्यूस गाजराचा ज्यूस घेतला तरी त्यांनी पण वजन कमी होतं. <clears throat> आता हे वजन कमी करायचं पण त्याला तुम्हाला सातत्य ठेवावं लागेल. तुम्ही एक दिवस केलं, दोन दिवस केले आणि परत तसं नाही होत. ते करायचं तर ते रेग्युलर कंटिन्यू तीन महिने, चार महिने, सहा महिने असं कंटिन्यू केलं का तरच ते वजन तुमचं कमी होणार. आणि वजन आहे तर वजन सारखं वजन करू नका, सारखा टेपने घेरं मोजू नका. त्याच्यामुळे काय होतं ना, ते वजन कमी होत नाही, ते मग जास्त वाढतच जातं, कारण आपलं लक्ष सारखं ते वजनाकडे असतं. तर वजन असं खूप म्हणजे मापात वजन ठेवा, कमरेचा घेर जास्त वाढू देऊ नका. आणि चालण्याचा व्यायाम सगळ्यात भारी. सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास चालले तरी पण तुमचं वजन नियंत्रित राहू शकतं. खाण्याचं पण मी तर म्हणेन तुम्ही पातळ भाज्या खा. सुकी ज्याला जाड व्हायचं आहे त्याने घट्ट खायचं आणि ज्याला बारीक व्हायचं आहे त्याने पातळ खायचं. हा एक नियमच आहे आणि तुम्ही करून बघा, करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवणार. कारण मी पण केलं आहे, त्याच्यामुळे मी एवढं तुम्हाला निक्षून सांगते. आणि <clears throat> वजन कमी करत असताना गोळ्या घेऊ नका कुठल्या, कारण गोळ्या घेऊन लगेच काही वजन कमी होत नसतं. त्याच्यामुळे जे बी कराल ते आपल्या नैसर्गिक पद्धतीने करा, आपल्या व्यायामातून करा, असं याच्यातून करा, खाण्यातून करा. अशी गोळ्या औषधी घेऊन काही वजन कमी होत नसतं. आणि एकदम फास्ट वजन कमी केलं तर त्याचे दुष्परिणाम जाणवतात आपल्याला. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thanks for watching. God bless you.